आयोजक म्हणून श्री प्रकाश ढोरे पहिल्यापासून आज तागायत आपल्यासोबत आहेत. सुरुवातीचे काही वर्ष विजयदादा शेवाळे होते. त्यांच्या अचानक जाण्याने मधला काही काळ आता पुढे आपल्यासोबत कोण असं होतं, काही जण येऊनही गेले, पण गेल्या 2-3 वर्षापासून आपल्या परिसरामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करणारे आणि माजी स्वीकृत नगरसेवक बाळासाहेब रानवडे आणि पौर्णिमाताई रानवडे हे आपल्यासोबत या सगळ्या सांगीतिक प्रवासामध्ये सोबत आहेत आणि त्यांच्यामुळे, त्यांच्या सहयोगामुळे आपण इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करू शकतोय. दिवाळी पहाट एवढ्या एका कार्यक्रमापुरतं हे काम इथे मर्यादित नाहीये. महिलांसाठी सुद्धा अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. महिला दिन सुद्धा गेली 9 वर्ष इथे साजरा होतोय आणि दरवर्षी म्हणजे वर्षागणिक महिलांसाठी आयोजित केले जाणारे उपक्रम आणि त्यातनं त्याला मिळणारा महिलांचा प्रतिसाद हा वर्षागणिक वाढतो आहे. यावर्षी आपण जो उपक्रम केला होता त्यामध्ये 1000हून अधिक महिला त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्याही सगळ्यांच्या प्रती या निमित्ताने आपण कृतज्ञता व्यक्त करूया. आज जसा ही सगळी ज्याला आपण भावसंगीतातली, चित्रपट क्षेत्रातली आघाडीची गायक मंडळी म्हणू आपल्या कार्यक्रमामध्ये आज सहभागी आहेत, त्यांच्यासोबतच आपल्याला आठवत असेल विदुषी मंजुषाताई पाटील आपल्या स्वरमंचावरती येऊन गेल्या आहेत. ऋषिकेश आणि प्राजक्ता रानडे यांच्या गाण्याचा आनंद आपण घेतलेला आहे. अनिरुद्ध जोशी, शरयू दाते, अंजली आणि नंदिनी गायकवाड, मधुरा दातार, धवल चांदवडकर, प्रथमेश लघाटे, मुग्धा वैशंपायन ही सगळी मंडळी येऊन गाऊन गेली असं म्हणलं तर ते चुकीचं ठरेल. ही सगळी मंडळी येऊन आपल्या दिवाळीच्या आनंदामध्ये भर टाकून गेली असं म्हणलं तर ते जास्त योग्य ठरणार आहे. आणि याही वर्षी ही सर्व मंडळी आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. ज्यांच्या नावाने हे सभागृह आहे त्यांच्या नावाला जागत आणि त्या दर्जाचे कार्यक्रम या सभागृहामध्ये आपण सातत्याने करतो. प्रकाशराव ढोरे सुद्धा गेली 50 वर्ष आपल्या 35 वर्ष या राजकारणामध्ये आहेत आणि त्यातले 2 टर्म ते या प्रभागाचे नगरसेवक म्हणून काम बघतायत. 20 वर्षांहून अधिक काळ अन्नदानाचं काम त्यांच्या हातनं घडतंय आणि त्यांच्या कार्यालयातून नागरिकांना सुद्धा तुमच्या काही आसपासच्या अडचणी असतील दैनंदिन साठी सरकार दरबारी जे हेलपाटे घालायला लागतात त्यासाठी जी काही मदत असते ती सर्व मदत त्यांच्या कार्यालयातनं मोफत दिली जाते. आपल्या भागामध्ये आरोग्य सेवा असेल, शिक्षण सेवा असेल, सोसायट्यांना लागणाऱ्या वेगवेगळ्या मदती असतील, या सगळ्यासाठी ही सर्व मंडळी आपल्या सोबत असतात. या सगळ्यांच्या प्रती आम्ही कलाकार म्हणूनही कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपण रसिक म्हणून सुद्धा त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करूया. या सगळ्यांच्या एकत्रित सहभागातनं आपण आजचा दिवाळी पहाट हा कार्यक्रम इथे त्याचा आनंद आपण घेऊ शकतो आहोत. कलाकारांवरती, गाण्यावरती बोललं जातं, पण ज्यांनी मुळात औंधमधल्या माझ्या नागरिकांना, माझ्या रहिवाशांना चांगलं ऐकायला मिळालं पाहिजे हा विचार करून सातत्याने जी मंडळी काम करत असतात त्यांचाही उल्लेख आणि त्यांच्याही प्रतीची कृतज्ञता तितकीच महत्त्वाची असते, जी आत्ता मांडायचा प्रयत्न मी केला. मी जे मांडलं त्यापेक्षा अधिक चांगलं काम त्या सगळ्यांचं आहे आणि माझ्यापेक्षा अधिक चांगलं तुम्ही ते काम जाणून आहात. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने या चारही संयोजकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत कार्यक्रमामध्ये आपण पुढे जातो आहोत.